याच बातमी संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्या सोबत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन आहेत. हेमंत महाजन सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. सगळ्यात आधी आता जो महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अनेक खरं तर महत्त्वाचे निर्णय भारताकडनं घेतले जात आहेत. आत्ता जो घेतलेला निर्णय आहे की अनावश्यक अशी गरळ ओकली जाते भारत विरोधी अशा चॅनल्सवरती बंदी घालण्यात आलेली आहे, त्या संदर्भात थोडं सांगाल?
पाकिस्तानच्या यूट्यूब चॅनलवरती जी बंदी घातलेली आहे, आपल्याला लक्षात असायला पाहिजे की हे नॉर्मल यूट्यूब चॅनल नाही. पाकिस्तानची गुप्तहेर संस्था ISI आणि त्यांची जे पब्लिसिटी डिव्हिजन आहे ISPR, ते अशा प्रकारचे यूट्यूब चॅनल्स करता कॉम्पिटिशन प्रत्येक वर्षी करते. भारत विरोधी त्यांना वेगवेगळे टॉपिक दिले जातात आणि त्याच्यातले जे टॉप 1000 लोक, 1000 यूट्यूब चॅनल्स येतात त्यांना पाकिस्तानी सैन्य पैसे देतं आणि भारताच्या विरुद्ध दुष्प्रचार युद्ध किंवा इन्फॉर्मेशन वॉरफेअर किंवा सायकोलॉजिकल वॉरफेअर करण्याकरता त्यांना भाग पाडतं. तर हे म्हणजे अतिशय पद्धतशीरपणे केलं जात आहे आणि दरवर्षी कॉम्पिटिशन केली जाते. यंग मुलांना त्यात आणलं जातं की ज्यांची अशा प्रकारची क्षमता ही चांगली असते. तर या युद्धाचा चॅनल्सवरती बंदी घालायची आणि ते आपल्याकडे येऊ द्यायचे नाही, हा एक प्रकार झाला, याला डिफेन्सिव्ह ऑपरेशन असं म्हणता येईल. परंतु आपल्याकडे ही क्षमता आहे का अशाच प्रकारचा इन्फॉर्मेशन वॉरफेअर किंवा माहिती युद्ध किंवा सायकोलॉजिकल वॉरफेअर आपण पाकिस्तानच्या विरोधात करू शकतो का? पाकिस्तानमध्ये जे बलुचींवरती अत्याचार होत आहेत त्याच्याविषयी काही सांगू शकतो का? POK मध्ये वेगवेगळी निदर्शनं चालली आहेत त्याच्याविषयी काही आपण सांगू शकतो का? पाकिस्तानमध्ये आज अर्थव्यवस्था इतकी खराब झालेली आहे की पेट्रोल 350 रुपयाला 1 लिटर मिळतं, त्याच्याविषयी आपण काही बोलू शकतो का? तर असे अनेक विषय आहेत. आज जवळजवळ 5-6 हजार बलुची युवक हे मिसिंग आहेत आणि त्यांना बहुतेक पाकिस्तानी सैन्याने मारलेलं आहे, अशा प्रकारच्या बातम्या आहेत. तर पाकिस्तानमधल्या सत्य बातम्या ज्या त्यांच्या लोकांकडे पोहोचत नाही आणि त्या लोकांकडे आपण पोहोचवायला पाहिजे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमांनी, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा TV चॅनलच्या माध्यमातून, आणि त्यांना त्यांच्याच लोकांना कळायला पाहिजे की आज पाकिस्तानवरती सर्वात जास्त अत्याचार कोण करत आहे, तर पाकिस्तानचं सैन्य. म्हणून त्यांनी पाकिस्तानच्या सैन्याविरुद्ध म्हणजे उठाव करायला पाहिजे. हे आपल्या इन्फॉर्मेशन वॉरफेअरची थीम असायला पाहिजे. दुर्दैवाने मी असं म्हणेन की जे ऑफेन्सिव्ह ऑपरेशन्स, ऑफेन्सिव्ह युट्यूब म्हणजे ऑपरेशन्स आहेत ते आपण करत नाही, आपण डिफेन्सिव्ह करतो, बंदी घालणं वगैरे, परंतु ऑफेन्सिव्ह सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये करायला पाहिजे.
नक्कीच सर, अशाच काही घटना घडतायत आणि या घटनांचाच आज आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. या घटना मी आधी सांगेन आणि त्यानंतर तुमच्याकडनं या संदर्भातली महत्त्वाची माहिती अपेक्षित आहे. आत्ता आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे POK मधनं पाकिस्तानला घरचा आहेर देण्यात आलेला आहे. गिलगिटमध्ये पाकिस्तान विरोधात हजारो स्थानिकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्यात आली आहेत. मोठ्या संख्येनं इथे स्थानिक रस्त्यावरती उतरलेले आहेत.
आणि या संदर्भात बोलूयात थेट हेमंत सरांशी. हेमंत सर, एकीकडे काश्मीरच्या लोकांना शांतता हवी आहे असं म्हणत पाकिस्तानी लोक गळे काढतात आणि कशा पद्धतीनं काश्मीरींवर अत्याचार केला जातोय भारताकडनं असं सांगितलं जातं, त्याला हे सणसणीत उत्तर म्हणावं लागेल का?
नक्कीच. आता झालं काय आहे की पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरवरती पंजाबी मुसलमानांचा त्याच्यावरती ते राज्य करतात आणि त्यांची लोकसंख्या 40-45 लाखाच्या आसपास आहे. आणि ज्या प्रकारची प्रगती भारतीय काश्मीरमध्ये झाली आहे त्याचा 1% सुद्धा प्रगती ते झालेली नाहीये. उदाहरणार्थ आपल्याकडे रस्ते बांधण्यात आले, पूल बांधण्यात आले, टुरिझम मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. 2 कोटी लोकसंख्या असलेल्या काश्मीरमध्ये 2.5 कोटी टुरिस्ट तिथे गेले होते. तर त्याच्यामुळे सामान्य काश्मीरी माणसाच्या जीवनामध्ये प्रचंड फरक पडला होता. आणि आज असं म्हटलं जातं की पाकिस्तान म्हणजे आपल्या भारतीय काश्मीरमध्ये जे काश्मीरचं खोरं आहे, प्रत्येक माणसाच्या घरामध्ये एक फोर व्हीलर म्हणजे कार असावी, म्हणजे पुष्कळ सुखवस्तुता भारताच्या काश्मीरमध्ये आलेली आहे, परंतु तशी मात्र POK मध्ये नाही, अजिबात नाही. आणि तोच प्रकार गिलगिट आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा होतो आहे. हा सगळा हाय अल्टिट्यूडचा एरिया आहे. यांचा गिलगिट आणि पाकिस्तानचा वापर जो आहे तो पाकिस्तान फक्त तिथे असलेले खनिज पदार्थ हे काढण्याकरता करतो आणि याच्याशिवाय जो सीपेक कॉरिडॉर आहे, चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, हा गिलगिट पाकिस्तानमधून जातो. तर त्याच्यामुळे तिथल्या लोकांना वाटतं की त्यांच्यावरती सुद्धा अत्याचार होत आहेत आणि ते खरं पण आहे. तर त्यांच्यावरती होणारे अत्याचार आपण सगळ्या जगाच्या पुढे मांडले पाहिजेत. गिलगिटमध्ये होणारे, POK मध्ये होणारे, पाकिस्तानमध्ये होणारे वगैरे. आणि आपल्याला याशिवाय अजून कळायला पाहिजे की गिलगिट पाकिस्तानच्या वरतीच एक शक्षाम नावाचं एक खोरं आहे की जे पाकिस्तानने 1963 साली चीनला देऊन टाकलं होतं. जवळजवळ 5-6 हजार स्क्वेअर किलोमीटरचं खोरं आहे. त्या खोऱ्याच्या लोकांवरती सुद्धा अन्याय होतात. हे सुद्धा आपण लोकांच्या इंटरनॅशनल मीडियाच्या आणि जगाच्या समोर आणायला पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांची ह्युमन राईट्स जे व्हायोलेशन केलं जातं त्याच्या विरुद्ध जगात मोठ्या प्रमाणात म्हणजे उठाव करण्यात येईल. परंतु हे सगळ्या याच्यामुळे काय होत आहे तर पाकिस्तानची जी अंतर्गत सुरक्षा आहे याची आव्हानं वाढत आहेत. त्याच्यामुळे त्यांचं जे सैन्य आहे, त्यांची जी पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत, त्यांना ही अशा प्रकारची उठाव, अशा प्रकारची बंडखोरी थांबण्याकरता पुन्हा मागे जावं लागतं आहे. तर याच्यामुळे त्यांची जी पाकिस्तानी सैन्याची जी लढण्याची क्षमता आहे ही मोठ्या प्रमाणात कमी होते. म्हणजे आपण असं म्हणता येईल की पाकिस्तानमध्ये जे अंतर्गत सुरक्षेचे प्रॉब्लेम्स आहे याचा भारताला मोठ्या प्रमाणात फायदा होतो आहे, कारण पाकिस्तानी सैन्य आणि तिथली इतर जी सुरक्षा दलं आहे ते या जो विरोध आहे ते विरोधाच्या चक्रव्यूहामध्ये ते फसलेले आहेत.
नक्कीच जो दिखावा आहे पाकिस्तानचा तो आता उघड होतोय आणि नागरिकच स्वतः अगदी पाकव्याप्त काश्मीरमधले सुद्धा लोक समोर येत आहेत आणि अर्थातच जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आता उघडपणे ते बोलू लागलेले आहेत. आणखीन एक महत्वाची बातमी आहे, त्यावरती आपलं मत घ्यायचं आहे हेमंत सर.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेनं औपचारिकपणे हाती घेतलाय. या हल्ल्यासंबंधित पुरावे शोधण्यासाठी तपास मोहीम तीव्र करण्यात आली आहे आणि प्रत्यक्षदर्शींचे जबाब जे आहेत तेही नोंदवले जात आहेत. केंद्रीय गृह विभागाच्या आदेशानंतर एनआयएनं जम्मूमध्ये गुन्हा दाखल केलाय आणि तपासासाठी अनेक पथकं तयार करण्यात आली आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एनआयएच्या तपासामध्ये अनेक पुरावे आता हाती लागलेले आहेत. हेमंत सर, एनआयएच्या माध्यमातून होत असलेली जी काही चाचपणी आहे, ज्या पद्धतीनं पुरावे हाती लागलेले आहेत, ज्या पद्धतीनं जबाब नोंदवले जात आहेत, सगळे बारीक कंगोरे जे आहेत या संपूर्ण दुर्घटनेमागे ते सगळे अर्थातच समजून घेण्याचा प्रयत्न होतोय. कशा पद्धतीचा एनआयएचा तपास असतो आणि त्याचा फटका कशा पद्धतीनं पाकिस्तानला बसू शकतो?
NIA म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. ही भारत सरकारने अशा गुन्ह्यांकरता तयार केलेली आहे की ज्या वेळेला हे गुन्हे दहशतवादाशी संबंधित असतात, त्याचा संबंध बाहेरच्या देशाशी असतो आणि NIA मधले जे अधिकारी असतात किंवा जे कर्मचारी असतात हे अतिशय चांगले असतात. म्हणजे असतात तर ते पोलीसमधनंच, परंतु जे अतिशय चांगले पोलीस कर्मचारी आहेत ते त्यांना NIA मध्ये पाठवलं जातं. आणि एखादा आपल्याला कल्पना असेलच की एक महाराष्ट्राचे जे सुपुत्र आहेत सदानंद दाते, हेच NIAचे मुख्य आहेत याची आपल्याला कल्पना असावी. तर यांचं जे क्वालिटी ऑफ इन्व्हेस्टिगेशन असतं हे खूपच चांगलं असतं, कारण ते अनेक अत्याधुनिक पद्धतीचा सुद्धा वापर करतात आणि त्यांचा या विषयावरती अभ्यास खूप मोठा आहे. दुसरी बाब अशी आहे की ज्यावेळेला दहशतवादी हल्ला करतात तर दहशतवाद्यांना हल्ला करण्याकरता मदत करण्याकरता अनेक स्थानिकांची गरज लागते. असे काही स्थानिक जे त्यांच्याकरता गाईडचं काम करतील, असे काही स्थानिक जे त्यांना रात्री झोपायला जागा देतील, पाणी पुरवतील, अन्न पुरवठा करतील, त्यांची ॲम्युनिशन कॅरी करतील, त्यांना कुठे नेमकं जायचं आहे त्याविषयी सांगतील. तर म्हणजे असं म्हटलं जातं की 4-5 जरी दहशतवादी असले तरी त्यांना मदत करणारे 15-16 किंवा त्याच्याहून सुद्धा जास्त असू शकतात. तर म्हणजे जेवढं दहशतवाद्यांना पकडणं महत्वाचं आहे तेवढंच पकडणं महत्वाचं आहे दहशतवाद्यांच्या समर्थकांना, इन्क्लुडिंग OGW. OGW म्हणजे ओव्हरग्राऊंड वर्कर्स, जे चुपचापणे पैशाचा पुरवठा यांना करतात. तर म्हणून मला खात्री आहे की NIAच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे जे OGW ज्यांनी मदत केली, हे जे इतर स्थानिक होते ज्यांनी मदत केली, या सगळ्यांची नावं पुढे येतील आणि त्यांना अटक केली जाईल आणि त्यांच्या विरोधात कारवाई केली जाईल. तर हा तपास वेगाने सुद्धा होईल याची सुद्धा मला खात्री आहे. आणि याच्याकरता आपल्याला जर काही अजून टेक्नॉलॉजीची मदत असेल तर ती आपल्याला इतर देशाकडनं घेता येते, खास तर सॅटेलाइट कव्हरेज किंवा त्याला म्हणायचं की हे जे लोक आले होते यांच्याकडे जे फोन्स होते कम्युनिकेशन करतात ते सॅटेलाइट फोन होते, तर त्यांना इंटरसेप्ट करता आला पाहिजे, त्यांच्यावरचा डेटा आपल्याला घेता आला पाहिजे, ते कोणाशी बोलले हे आपल्याला जर कळालं तर पाकिस्तानशी त्यांचा असलेला संबंध अजून जास्त आपल्याला चांगल्या पद्धतीने जोडता येईल. तर हे सगळं एक अतिशय कौशल्यपूर्ण काम आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या दिवसामध्ये हे काम केलं जाईल आणि NIAला मोठं यश मिळेल, जसं त्यांना याच्या आधी पण मिळालेलं आहे.
नक्कीच, आणि एनआयएचं कामही त्या दृष्टीनं सुरू झालेलं आहे. आणखीन एक महत्वाची घडामोड घडतीये हेमंत सर, त्यावरतीही आपण जाणार आहोत.
भारतानं कितीही मदत केली तरी तुर्कस्तान हा पाकिस्तानच्याच बाजूने उभा ठाकलाय. भारताविरोधात लढण्यासाठी तुर्कीनं पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात लष्करी शस्त्र सामुग्री पाठवली आहे. तुर्कीच्या लष्कराचे एअरफोर्स C-130 हे मालवाहू हर्क्युलिस विमान रविवारी कराची विमानतळावर पोहोचलंय. या विमानात तुर्कीचा धोकादायक ड्रोन आणि अन्य शस्त्रास्त्र आहेत. भारताविरोधात लढण्यासाठी तुर्की पाकिस्तानला मोठी लष्करी मदत करतोय आणि या दोन्ही देशांनी एकमेकांना लष्करी मदत करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, त्यानुसार ही मदत केली जाते असंही सांगितलं जात आहे. तर पाकिस्तानला समर्थन देत चीनची सुद्धा नवीन खेळी पाहायला मिळते. भारत आणि पाकिस्तानला संयम बाळगण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे चीनकडनं. आम्हाला पाकिस्तानच्या सुरक्षेची चिंता समजते. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढत असताना चीननं पाकिस्तानला मोठा शस्त्रास्त्रांचा पुरवठा केलाय आणि यामध्ये चीननं 10हून अधिक PL-15 long range air to air missiles ही क्षेपणास्त्र दिली आहेत. आणि या तणावाच्या काळात पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री आणि चीनी राजदूतांची बैठकही झाली आहे. या दरम्यान पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी चीनचे आभार मानले. या संदर्भात बोलूयात हेमंत सरांशी. हेमंत सर, तुर्कीकडनं सुद्धा एक प्रकारे मदत केली जाते, तर दुसरीकडे चीननं एकीकडे दिखावा केला की आम्ही जी घटना घडली आहे भारतात त्याच्या अर्थातच त्याचा आम्ही निंदा करतो, मात्र आता पुन्हा चीननं स्वतःचे खायचे दात दाखवायला सुरुवात केली आहे.
दोन महत्वाचे मुद्दे, एक तर टर्कीकडून किंवा तुर्कस्तानकडून होणारी मदत आणि दुसरी चीनकडून होणारी मदत. पहिले मी तुर्कस्तानविषयी बोलतो. लक्षात असावं की तुर्कस्तान म्हणजे ड्रोन्स आहेत त्याची ती महाशक्ती आहे आणि त्यांचे ड्रोन्स जे आहेत अत्याधुनिक आहे. आता हा जो परवाचा जो दहशतवादी हल्ला झाला होता त्यामध्ये बहुतेक सगळ्या मुस्लिम राष्ट्रांनी भारताच्या बाजूने विधानं केली, मग ती सौदी अरेबिया असो की UAE असो की मलेशिया असो, आणि सगळ्यांनी सांगितले की ते या हल्ल्याचा निषेध करतात. त्याच्या आधी काय व्हायचं की मुस्लिम राष्ट्र ज्यांचं एक संघटन आहे ज्याला OIC म्हटलं जातं, organisation of Islamic Nations, हे सगळे पाकिस्तानला सपोर्ट करायचे, परंतु यावेळेला सगळ्यांनी भारताला सपोर्ट केलेला आहे. फक्त एक तुर्कस्तान नावाचा देश ज्यांनी केलेला नाहीये आणि तुर्कस्तान त्यांना मोठ्या प्रमाणात ड्रोन पोहोचवतो आहे, हे आत्ताच आपण बातमीमध्ये आणलं. पण लक्षात असं असायला पाहिजे की आज पाकिस्तानकडे ही जी शस्त्र येत आहेत त्यांची पेमेंट करण्याकरता, त्यांच्याकरता पैसे भरण्याकरता अजिबात क्षमता नाही, तर त्याच्यामुळे तुर्कस्तान त्यांना हे किती वेळ फ्री देणार. दुसरं, मी चीनच्या मुद्द्याकडे येतो की चीन पाकिस्तानला प्रचंड मदत करतो आणि आपल्याला हे लक्षात असायला पाहिजे. आणि त्याकरता मी तुमच्या चॅनलचं कौतुकच करतोय की मला वाटतं तुम्ही पहिला चॅनल आहे की जे चीन काय करते या विषयावरती बोलता आहात. मी नेहमी म्हटलेलं आहे की सध्याचं जे आपली लढाई सुरू आहे पाकिस्तानच्या विरोधात, ही केवळ पाकिस्तानच्या विरोधात नाही, ही पाकिस्तान चीन ही मोठी ॲक्सिस आहे आणि त्यांना मदत करणारे भारतामध्ये अनेक त्यांचे समर्थक आहेत. अशी आपली ही तिघांच्या विरुद्ध ही लढाई सुरू आहे आणि चीनची आर्थिक क्षमता ही प्रचंड आहे. आता चीनने नेमकी मदत काय केली? युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये पाकिस्तानच्या विरोधामध्ये विधेयक जाहीर झालं होतं. चीननी ते विधेयक पूर्णपणे पास होऊ दिलं नाही, त्याला वॉटर डाऊन केलं, म्हणजे त्याची जी तीव्रता असते ती कमी केली आणि असं सांगण्याचा प्रयत्न केला की हा जो दहशतवादी हल्ला झाला आहे कोणी केला मला माहिती नाही, परंतु याची न्यूट्रल चौकशी व्हावी. म्हणजे त्यांना माहिती आहे की कोणी केलाय, पण ती न्यूट्रल चौकशी व्हावी. आणि थोडक्यात त्यांनी युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये पाकिस्तानला वाचवलेलं आहे. तो एक भाग झाला. दुसरं, तर त्यांनी भारताला ऍडवाइस करायला सुरुवात केली की तुम्ही संयम बाळगा वगैरे वगैरे. लक्षात असायला पाहिजे की चायना पाकिस्तानला का मदत करतो, कारण चायना पाकिस्तानचा वापर एक प्रॉक्सी म्हणून करतो आणि त्यांचा मुख्य उद्देश आहे की पाकिस्तानला मदत देऊन भारताला कायमचं अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानामध्ये अडकवून ठेवायचं, ज्यामुळे भारताची आर्थिक प्रगती होणार नाही आणि त्याच्यामुळे भारत हा एक चीनचा प्रतिस्पर्धी म्हणून एशिया खंडामध्ये पुढे येणार नाही. हा चीनचा मुख्य उद्देश आहे. परंतु आपण आज जर बघितलं तर आजची हालात अशी आहे की सीपेक कॉरिडॉर म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो पाकिस्तानमध्ये 4,500 किलोमीटरचा रस्ता आहे की जो ग्वादार बंदरातून सुरू होतो आणि बलुचिस्तानमधून गिलगिट बाल्टिस्तानमधून तो चीनच्या शिंजियांग प्रांतामध्ये जातो, तर तिथे त्या रस्त्यावरती 16 अब्ज डॉलर्सहून जास्त पैसे चीननी खर्च केलेले आहे. परंतु तो सीपेक कॉरिडॉर हा एक व्हाईट एलिफंट बनलेला आहे, म्हणजे पांढरा हत्ती बनलेला आहे. त्याचा ना चीनला काही उपयोग आहे ना त्याचा पाकिस्तानला, कारण त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत आणि त्याची इकॉनॉमिक व्हायबिलिटी ही अजिबात नाही. दुसरं, या रस्त्याचं रक्षण करण्याकरता 2 ते 3 डिव्हिजन्स पाकिस्तानी सैन्याच्या तिथे आहेत. म्हणजे पाकिस्तानमध्ये पैसे गुंतवून चीनचा काहीही फायदा झालेला नाहीये. दुसरं, जे ग्वादार नावाचं बंदर त्यांनी जे डेव्हलप केलं, त्यांची अपेक्षा होती की दरवर्षी तिथे 5 ते 6 हजार शिप्स म्हणजे जहाजं येतील, परंतु तिथे 5 जहाजं सुद्धा येत नाहीये. तर म्हणजे चीन जो आर्थिक मदत करण्याचा पाकिस्तानला प्रयत्न केला त्याच्यामध्ये तोच अडकलेला आहे. दुसरा प्रश्न आहे चीनचा शस्त्र पुरवठ्याचा आणि अम्युनिशन पुरवठ्याचा. आज लक्षात असायला पाहिजे की पाकिस्तानकडे असलेली शस्त्र जी पहिली वेस्टर्न ओरिजिनची होती 70-75च्या आधीची, 1975च्या आधीची, ती आता 50% शस्त्र ही चीन पुरवठा करतो. आणि चीनी शस्त्रांचा जो दर्जा आहे, त्यांचे फायटर एअरक्राफ्ट असो की त्यांच्या अँटी एअरक्राफ्ट गन्स असो की त्यांनी प्रोव्हाइड केलेली तोफा असो, या अतिशय खालच्या दर्जाच्या आहेत आणि त्यांची सर्व्हिसेबिलिटी ही 50% सुद्धा नाही. याचा अर्थ 50% त्यांची जी शस्त्र आहे ती कामच करायला तयार नाही. तर त्याच्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तान चीनकडून शस्त्र आयात करतो आहे, ती रिपेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. जोपर्यंत अम्युनिशन म्हणजे दारुगोळ्याचा संबंध आहे, पाकिस्तानकडे 3 दिवसाची सुद्धा अम्युनिशन नाही लढाई करण्याकरता, जर पारंपरिक लढाई झाली तर त्याच्याकरता ते मोठ्या प्रमाणात चीनकडनं अम्युनिशन घेत आहेत. चीनकडे शस्त्र पुरवठा करण्याची क्षमता भरपूर आहे, अम्युनिशन पुरवठा करण्याची क्षमता भरपूर आहे, परंतु याकरता पाकिस्तान पैसे कसे पेमेंट करेल? तर आता कुठलंही दिलेलं कर्ज हे पाकिस्तानने कधीही दिलेलं नाही. पाकिस्तान एक कर्जबाजारी देश आहे आणि पाकिस्तानच्या अर्थमंत्र्यांचं एकच काम असतं की पुढचं कर्ज IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडनं कसं घ्यायचं. तर आता पाकिस्तान थोडक्यात हे जे भारताशी युद्ध लढतो आहे किंवा अजून मोठ्या प्रमाणात लढेल, हे कर्ज घेऊन करतो आहे. तर याच्यामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती मोठा आघात होतो आहे. आणि जसं तुम्ही काल परवाची बातमी बघितली असेल तर आता LOC वरती सुद्धा फायरिंग सुरू झालं आहे. याच्याकरता प्रचंड पैसा खर्च होतो, कारण अम्युनिशन फायर झाली की तुम्हाला नवीन अम्युनिशन घ्यावं लागते. पाकिस्तानची जहाजं पेट्रोलिंग करतायत, त्याच्यावरती खर्च होतो. पाकिस्तानची विमानं हवेत पेट्रोलिंग करतायत कारण ते हाय अलर्टवरती आहे, त्याच्यावरती पैसे खर्च होतो. तर म्हणजे या डिप्लॉयमेंटमुळे किंवा या तैनातीमुळे पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होणार आहे. आणि पाकिस्तानकडे जर अशा प्रकारची तैनाती पुढचे 2 महिने, 3 महिने, 4 महिने चालली तर तेवढी एवढा खर्च सहन करण्याची क्षमता आहे का? तर म्हणजे एक असं मानलं जातं की आपण पहिले पाकिस्तानला थकवू, त्यांच्यावरती आर्थिक बोजा मोठ्या प्रमाणात घालू आणि त्याच्यानंतर आपण जो आपल्याला पारंपरिक युद्ध करायचं आहे त्याकरता सुरुवात करू. याच्या आधी आपण इतर उपाय वापरू. तर थोडक्यात चायना मदत करत आहे, तुर्की मदत करत आहे, परंतु यामुळे पाकिस्तान अजून जास्त कर्जबाजारी होणार आहे आणि त्यांची आर्थिक सुरक्षा, आर्थिक प्रॉब्लेम्स वाढत आहेत. आणि याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा, तुम्ही गिलगिट पाकिस्तानविषयी तर बोलला, परंतु आज आपण पाकिस्तानची सोशल मीडिया बघितली तर त्याच्यावरती आपल्याला असं दिसतं की 50-60% लोक सोशल मीडियावरती म्हणतायत की तुम्हाला का युद्ध करताय, तुम्हाला रोटी कपडा मकानची लढाई आमच्याकरता जिंकता येत नाहीये आणि तुम्ही स्वतःला विनाकारण का खर्चिक युद्धामध्ये गुंतवतात. म्हणजे पाकिस्तानी जनतेला पाकिस्तानी सैन्याविषयी मोठा राग आहे. आणि याच्याशिवाय जे बलुचिस्तानमध्ये चाललेलं आहे, जे नॉर्थ वेस्ट कंट्रीमध्ये चाललेलं आहे, हा अजून एक वेगळाच विषय आहे, परंतु तिथे पाकिस्तानला प्रचंड प्रमाणामध्ये विरोध होतो आहे.
होय,
तर म्हणजे थोडक्यात पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षेची आव्हानं फार मोठी आहेत आणि याबरोबर पाकिस्तान एका आर्थिक चक्रव्यूहात अडकलेला आहे, ते सुद्धा मोठं आहे. तर यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना आर्थिक खर्च जास्त करायला पाडून, मानसिक युद्धाचा प्रभाव पाडून त्यांना त्यांच्याशी इतर पद्धतीने लढत राहावं आणि ज्यावेळेला शेवटी पाकिस्तान थकेल, त्यांची आर्थिक व्यवस्था खराब होईल, तर त्यावेळेला आपण हल्ला करू शकतो. हे माझं स्वतःचं मत आहे. भारतीय सैन्य काय करेल हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेलच.
नक्कीच. आणखीन एक महत्वाची घडामोड घडतीये, तिच्याकडेही आपण लक्ष वेधूयात. पहलगाम दहशतवादी हल्ल्यादरम्यान दिल्लीत आणि भारत असा एक भारत आणि फ्रान्समध्ये एक महत्वाचा संरक्षण करार होतोय. दोन्ही देश 26 राफेल सागरी लढाऊ विमानं खरेदी करतोय आणि त्यासाठी 63,000 कोटी रुपयांचा करार होईल. या करारामुळे भारतीय नौदलाची ताकद चांगलीच वाढणार आहे आणि इंडो पॅसिफिक प्रदेशात जिथे चीनचा दबाव वाढतोय, राफेल मरीन लढाऊ विमानांचा हा करार असेल.
केवळ भारतीय नौदलासाठी ही एक मोठी उपलब्धी ठरणार नाहीये, तर प्रादेशिक सुरक्षेच्या दृष्टीनेही महत्त्वाचं पाऊल आहे. विमानांची क्षमता आणि प्रगत तंत्रज्ञानाचा वापर आहे, त्यामुळे दहशतवादी कारवायांना आळा घालण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. भारतीय विमानवाहू जहाजांवरती, विशेषतः सध्या सेवेत असलेल्या INS विक्रांतवरती ती तैनात करण्यात येतील अशी ही माहिती मिळते. मरीन राफेल विमानं स्वदेशी विमानवाहू नौका INS विक्रांतवरनं कार्यरत होतील. तर हेमंत सर, हा एक आणखीन महत्त्वाचा करार आहे, जोरदार चपराक आहे पुन्हा एकदा पाकिस्तानला की पोट भरायची तुमची ऐपत नाही, आम्ही 63,000 कोटींचे करार करतोय आणि येत्या काळात असे अनेक करार होतील आणि तुम्हाला अगदी मुंहतोड जबाब जे आहे ते देण्याचं काम भारत करू शकेल.
विमानाचा प्रश्न आहे, आपल्याला कल्पना आहे की आपल्या एअरफोर्सकडे जी विमानं आहेत त्याच्यामधलं राफेल हे सर्वात अत्याधुनिक विमान आहे. राफेल शिवाय आपल्याकडे त्याच्यानंतरची जी विमानं आहेत ती सुखोई आहे, ती रशियन बनावटीची आहे आणि जगवार आणि मिराज विमानं आहेत ती जी ब्रिटिश आणि फ्रान्स बनावटीची आहेत ती आता जुनी होत आहेत, परंतु सर्वात अत्याधुनिक जी विमानं आहेत ती राफेल आहेत आणि अतिशय चांगली आहे. त्याच्या दोन स्क्वॉड्रन्स आपल्याकडे आहेत आणि आता आपण असं ठरवलेलं आहे की आपल्या विमानवाहू नौकेकरता विक्रांत करता आपण राफेलच विकत घ्यावं, कारण ते विमान कसं काम करते याची आपल्याला कल्पना झालेली आहे आणि ते विमान एअरफोर्सनी म्हणजे हो म्हटलेलं आहे आणि प्लस नेव्हीला पण पाहिजे. आणि याचा एक अर्थ असा होतो की गरज पडली तर ही जी म्हणजे नेव्हीकरता घेतलेली जी विमानं असतील ती आपलं एअरफोर्स सुद्धा एअरफोर्सच्या कारवाई करता, जमिनीवरच्या लढाई करता सुद्धा ते वापरता येऊ शकतं, कारण हे मल्टीपर्पज हे विमान आहे. तर हा जो सौदा आहे महत्वाचा आहे. अर्थात त्याला <coughs> होण्याकरता थोडा वेळ लागेल, परंतु आपल्याला जी एअर पॉवरची ताकद असते ही म्हणजे वाढवण्याकरता नक्कीच वेळ लागतो आणि पाकिस्तानकडे ती वाढवण्याची क्षमता नाही आहे. आणि दुसरं असं की तो तुम्ही उल्लेख केला की पाकिस्तान म्हणजे केवळ भीक मागतो आहे. पाकिस्तानला आता मुख्य मुद्दा काय आहे की पाकिस्तानला आता कोणी भीक पण द्यायला तयार नाही. सौदी अरेबिया त्यांना भीक देत नाहीये, UAE त्यांना भीक देत नाही. म्हणजे जे ट्रेडिशनली जे देश त्यांना मदत करायचे आर्थिकदृष्ट्या ते कोणीही मदत करायला तयार नाहीये. याच्याशिवाय चीन जे त्यांना म्हणजे चीनने त्यांना प्रचंड कर्जबाजारी बनवलं आहे आणि त्यांना चीनने पाकिस्तानला त्यांचा कायमचा एक आर्थिक गुलाम म्हणून तयार केलेला आहे. चीनने जे कर्ज दिलेलं आहे ते पाकिस्तान कधीही फेडू शकत नाही आणि आता जेवढी जेवढी मदत होईल त्याच्यामध्ये चीनचं कर्ज जे आहे ते अजून वाढणार आहे. परंतु एवढं कर्जबाजारी असताना सुद्धा पाकिस्तान भारताच्या विरुद्ध कारवाई करेल, गडबड करेल, याच्याकरता एक म्हणजे खूप वर्षापूर्वी पाकिस्तानचे जे पंतप्रधान होते झुल्फिकार अली भुट्टो, सध्याचे जे परराष्ट्र मंत्री आहेत बिलावल भुट्टो, म्हणजे त्यांच्या आई होते बेनझीर भुट्टो, ज्या पाकिस्तानच्या पंतप्रधान होत्या, आणि त्यांचे वडील होते जुल्फिकार अली भुट्टो, की जे 71 मध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान होते. आणि ते नंतर जे सिमला अकॉर्ड झाला होता, सिमला करार जो झाला होता, त्याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला होता पाकिस्तानच्या बाजूने. तर जुल्फिकार अली भुट्टोचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, ते म्हणतात की आम्ही गवत खाऊ परंतु भारत विरोध सोडणार नाही. म्हणजे आमच्याकडे कितीही कठीण आर्थिक प्रॉब्लेम्स आले तरी आम्ही भारत विरोध सोडणार नाही, कारण त्यांना हा विरोध त्यांच्या डोक्यात इतका शिरलेला आहे की पाकिस्तानशी कसं वागायचं हे आपल्या समोर असलेलं एक मोठं आव्हान आहे. आणि अनेकांचं म्हणणं आहे, त्याच्यामध्ये मी पण इन्क्लूड आहे, की या सगळ्या म्हणजे आपण जे पाकिस्तान विरोधात कारवाई करतो आहे त्याच्यामधलं शेवट असा असायला पाहिजे, एक तर पाकिस्तानी सैन्याची ताकद आपल्याला अत्यंत कमी करता आली पाहिजे, ज्यामुळे पाकिस्तान सैन्य पुन्हा अशा प्रकारच्या गोष्ट करायचा प्लॅन करणार नाही. आणि दुसरं शक्य झालं तर पाकिस्तानचे 3 तुकडे व्हायला पाहिजेत, बलुचिस्तान एक स्वतंत्र राष्ट्र व्हायला पाहिजे, NWFP म्हणजे नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स किंवा ज्याला खैबर पख्तूनख्वा म्हटलं जातं, जो इम्रान खान यांचं राज्य आहे, त्यांना जॉईन व्हायचं आहे अफगाणिस्तानमध्ये, आणि पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर जो आहे तो अर्थातच भारतामध्ये परत येईल. तसं झालं तर पाकिस्तानची क्षमता आर्थिक लढण्याची वगैरे अत्यंत कमी होईल. आणि मग जर पाकिस्तान इतके अनेक वर्ष भारताच्या विरोधात दहशतवादी ऑपरेशन करतो आहे, त्याच्यामध्ये त्याची कमी करण्यामध्ये आपल्याला एखाद्या वेळेला कायमचं यश मिळू शकतं.
नक्कीच हेमंत सर, अतिशय महत्त्वाचे मुद्दे जे आहेत तुम्ही मांडलेले आहेत आणि सविस्तर माहिती दिलीत, विश्लेषण केलं, त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.